श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना म्हटलं की भक्तांना वेध लागतात ते आषाढी वारीचे आणि आषाढी एकादशीचे. प्रत्येक महिन्यात दोन ekadashi तिथी येतात, एक शुक्ल आणि दुसरी कृष्ण पक्षात. त्यानुसार वर्षभरात एकूण चोवीस ekadashi येतात. तसे तर वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक एकादशीचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे, पण अशा आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे तिथीला विशेष महत्त्व आहे. याच एकादशीला आपण आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आषाढी एकादशी कधी आहे, तिथी, शुभ मुहूर्त, महत्त्व, उपवास याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. यंदा बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे. ही ekadashi तिथी मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार सतरा जुलै रोजी देवशयनी एकादशीचे व्रत केले जाईल. प्रत्येक महिन्यातील ekadashi जरी खूप जण करत नसतील तरीसुद्धा अनेक घराघरांमध्ये आषाढी एकादशी ही अत्यंत मनोभावे केली जाते. हिंदू धर्मात या एकादशीला खूप महत्त्व असतं. या दिवशी उपवास केला जातो, हरिनामाचा jap करण्यात येतो. एकादशीच्या दिवशी सकाळी पूजा केली जाते. भगवान विष्णूची आराधना करण्याचा हा दिवस मानला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात आणि त्यामध्ये लहान मोठे सर्वजण सहभागी होतात. या आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी किंवा आषाढी एकादशी म्हणतात. तर या दिवसापासून चातुर्मास म्हणजे चार महिन्यांचा कालावधी सुरू होतो. म्हणजे देव चार महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापक भगवान शिवाच्या हाती येते. म्हणून या दिवसापासून ते पुढील चार महिने तुम्ही या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे विवाह, मुंडन, गृहप्रवेश अशी शुभकार्य करायची नाहीत.
चार महिन्यानंतर मग देव उठणी ekadashi येते. या एकादशीला श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात आणि मग या देव उठणी एकादशीपासून हिंदू धर्मातील शुभ आणि मंगल कार्याला सुरुवात होते. या आषाढ महिन्यातील सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधनी ekadashi असे देखील म्हटले जाते. या आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक भक्त दिवसभर उपवास करतात. आपल्याला सकाळी देखील फराळ करायचा आहे आणि संध्याकाळी देखील फराळ करायचा आहे आणि मग हा आषाढी एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी आपण सकाळी सोडणार आहोत. उपवास सोडण्यासाठी सुद्धा शुभ वेळ सांगितलेली आहे. सतरा तारखेला आपण दिवसभर एकादशीचे व्रत करणार आहोत आणि याचं पाळणं आहे ते अठरा जुलैला सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत तुम्ही कधीही उपवास सोडू शकता. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. आपल्या घराची अंगणाची साफसफाई करून आपण स्वच्छ स्नान करायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. नंतर आपण देवघराची देखील स्वच्छता करू शकता. देवघरात दिवा लावून व्रताचा संकल्प करावा. या दरम्यान तुम्ही श्रीहरी विष्णूंचा गंगाजलाने अभिषेक करा. भगवान विष्णूंना पिवळी फुले, तुळशीपत्र अर्पण करावी. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला विठ्ठल आणि रुक्मिणीची देखील मनोभावे पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही स्वच्छ पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे. फोटोला हार घालायचा आहे. फुले वगैरे तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी शक्यतो तुम्ही विष्णूची, विठ्ठल रुक्मिणीची पूजा आहे ती शक्यतो जास्तीत जास्त सकाळी लवकर करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुम्ही मुखामध्ये दिवसभर विठ्ठल नामाचा jap करू शकता. त्याचबरोबर विठ्ठलाची आरती असेल, विठ्ठलाचे कोणतेही अभंग असतील तर ते तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवरती विठ्ठलाचे गाणे देखील ऐकू शकता. तर अशा प्रकारे हा दिवस जास्तीत जास्त करून विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये घालवा. तर बुधवार सतरा जुलैला देवशयनी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासून तुम्हाला पूजा करता येईल. तुम्ही ही पूजा आपल्या घरामध्ये अगदी मनोभावे करायची आहे. त्याचबरोबर अनेक भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी pandharpur ला पायी जातात. दिवसभर विठ्ठलाचा नामजप, नामस्मरण करतात. या आषाढी एकादशीनिमित्त या pandharpur मध्ये मोठी यात्रा देखील भरते. त्यामुळे या दिवशी अनेक जण pandharpur ला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. तर अशा प्रकारे दिवसभर उपवास करून सकाळी विठ्ठलाची मनोभावे पूजा करून आणि दिवसभर विठ्ठलाचं नामस्मरण jap करून तुम्ही हा दिवस एकादशीचा अत्यंत छान घालवा. अशा प्रकारे हे सर्व काही मनोभावे केले तर एकादशीच्या व्रताची पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा.